आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक येथील मखमलाबाद अभिनव बाल विकास मंदिर शाळेत शिक्षकांनी राबवला एक अप्रतिम उपक्रम. नाशिक येथील मखमलाबाद अभिनव बाल विकास मंदिर या शाळेत मुख्याध्यापक पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे उपक्रम घेत असतात. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान येथील शिक्षक करीत असतात. असाच एक अभिनव उपक्रम या शाळेतील इयत्ता तिसरीच्या वर्गात घेण्यात आला. या वर्गाच्या वर्गशिक्षिका सौ थेटे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना सँडविच बनवण्याचा उपक्रम घेण्यात आला. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना सँडविच बनवताना कोणत्या कोणत्या वस्तूंची गरज लागते व ते कसे बनवतात हे समजले आणि या बनवलेल्या सँडविचचे या शाळेचे मुख्याध्यापक श्री पवार सर यांनी निरीक्षण करून शाळेतील विद्यार्थ्यांचे कौतुक केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठरोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.